आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. तिरंगा बाईक रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. ऑपरेशन सिंदूरमध्ये शौर्य गाजवणाऱ्या भारतीय जवानांना मानवंदना देण्यासाठी भारतीय जनता पक्ष तालुका व शहर शाखेच्या वतीनं भव्य तिरंगा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आले. या रॅलीस शहरातील नागरिकांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. रॅलीची सुरुवात शासकीय विश्रामगृह इथून झाली. शिवाजीनगर, भवानीनगर, भगतसिंग चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे स्टेशन, पोळा चौक मार्गे ही रॅली जयस्तंभ चौकात समाप्त झाली. संपूर्ण मार्गावर देशभक्तीपर बॅनर, पोस्टर व घोषवाक्यांचे फलक लावण्यात आले होते. भारत माता की जय, शहीद जवान अमर रहे अशा घोषणांनी संपूर्ण शहरात देशप्रेमाचं वातावरण निर्माण झाले. रॅलीच्या समारोप प्रसंगी खासदार अनुप धोत्रे, आमदार हरीश पिंपळे तसेच उपस्थित आजी माजी सैनिकांनी शहीद स्मारकास पुष्पहार अर्पण करून कृतज्ञता व्यक्त केली. लष्कराच्या तिन्ही दलातील शूर सैनिकांना मानवंदना देऊन त्यांच्या कुटुंबियांप्रती आदरभाव व्यक्त करण्यात आला. या रॅलीत भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध सामाजिक संघटना तसेच युवक युवती मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. राष्ट्रभक्तीचा संदेश देणारी ही रॅली शहरवासियांच्या मनात दीर्घकालीन ठसा उमटवून गेली.
आपल्या भारतावर जो भ्याड हल्ला पहलगाम इथे झाला 2014मध्ये, देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी यांनी सर्वप्रथम पंतप्रधान झाल्यावर सैन्यांची मिटिंग घेतली. सैन्यांना सांगितलं त्यांनी की देशाच्या हिताचा आपण जो निर्णय घ्याल तुमच्या पाठीशी मी राहील. आणि एक बदल हा 2014पासून आपल्या देशामध्ये होत आहे. महाशक्ती म्हणून आपल्या देशाची ओळख निर्माण होऊन राहिली आणि कुठेतरी जे आपले शेजारचे देश आहेत त्यांना हे नको आहे की भारत हा एक विकासशील देश झाला पाहिजे, येथील जे गोरगरीब आहे यांचे जीवन सुधारलं पाहिजे. आज मोदी आवास योजनेच्या माध्यमातून अनेक ज्या सरकारच्या योजना आहेत याच्यामधून सर्वसामान्य लोकांचे जीवन हे सुखद होत चालले आहे. आपण पाहू शकता, महाराष्ट्र असेल, संपूर्ण देश असेल, इथे लोड शेडिंग सारखे विषय होते. उन्हाळ्यामध्ये 8-8 तास वीज नसायची. आज जो आपल्या देशामध्ये बदल होऊन राहिला आणि विशेषतः हे जे युद्ध झालं, अवघ्या 23 मिनिटामध्ये 9 ठिकाणी पाकिस्तानमध्ये आपल्या भारतातले शस्त्रास्त्र असतील, आपली एअरफोर्स असतील, आपली सेना असेल, आपलं नौदल असेल, या नेव्हीच्या माध्यमातून सगळ्या आपल्या सैनिकांच्या माध्यमातून एकतर्फ युद्ध हे भारताने केलेलं आहे. भविष्यामध्येही भारत हा कोणाचा जीव जावो, कोणाचं नुकसान हो या विचाराचा भारतातला नागरिक नाही आहे. परंतु देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी माननीय अमितभाई शाह यांनी सांगितलं आहे की आम्ही आमच्या देशावर, आमच्या नागरिकावर अन्याय बिलकुल सहन करणार नाही. काश्मीरमध्ये लाल चौकामध्ये 2014च्या पूर्वी तिरंगा फडकवायची सोय नव्हती, परंतु आज आपल्या देशामध्ये जे बदल झाले आहेत, 370च्या माध्यमातून जो बदल काश्मीरमध्ये झाला आहे, काश्मीरमधील नागरिक यांचं मत, यांचा विचार हाही बदलला आहे. भारतासोबत आपण राहिलो तरच आपला विकास होऊ शकते, हा विचाराचा आज संपूर्ण देश आहे, संपूर्ण नागरिक आहे. त्यामध्ये सगळे समाज, विशेषतः जे मुस्लिम बांधव आहे, यांनीही या हल्ल्याचा निषेध केलेला आहे. सर्व पक्ष माननीय मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी सगळ्या पक्षांनी, विरोधी पक्षांनी युद्धासाठी मोदीजींना सांगितलं की तुमच्या नेतृत्वामध्ये तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाला आम्ही तुमच्या पाठीशी राहू. आज ही एक नवीन सुरुवात आपल्या देशाने केलेली आहे. जगामध्ये इतिहासामध्ये कधी असं युद्ध नव्हतं झालं, तसं एकतर्फा युद्ध भारताने जिंकलं आहे आणि त्याच्यासाठी आज आपल्या देशातील सगळे सैनिक, आजी माजी सैनिक जे बॉर्डरवर आहेत, ते सैनिक ज्यांच्या सुट्ट्या कॅन्सल झाल्या आणि ते वापस गेले, अशा सगळ्या सैनिकांचे आभार मानण्यासाठी आपले लाडके आमदार विकास पुरुष हरीशभाऊ पिंपळे यांच्या नेतृत्वामध्ये बार्शी टाकळी तालुका आणि काल तिथे एक भव्य रॅली झाली आणि आज मूर्तिजापूर शहरामध्ये सगळ्या मूर्तिजापूर ग्रामीणमधील, मूर्तिजापूर शहरामधील लोकांच्या माध्यमातून आज ही रॅली झालेली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.